तारदाळ गावातील तरुण दुचाकीस्वार डॉक्टर अमजद खान नदीम शेख, राहणार तारदाळ आझादनगर, याने रोड सेफ्टी संदर्भात समाजात जनजागृती निर्माण करण्यासाठी एक वेगळा उपक्रम राबविला आहे. सेफ राईड, लाईफ वाचवा या घोषणांखाली त्यांनी भारतभर मोटरसायकल राईड करत नागरिकांना वाहतुकीचे नियम पाळण्याचे संदेश देण्याचा संकल्प 31 मे रोजीपासून सुरू केला असून 6 जुलैपर्यंत हा प्रवास चालणार आहे. त्यांनी यापूर्वीही अशी जनजागृती करत 15,000 किलोमीटरचा प्रवास मोटरसायकलने केला आहे. याची गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. यावर्षीही सुरू असलेल्या त्यांच्या 16,000 किलोमीटरच्या जनजागृती अभियानास शुभेच्छा देण्यासाठी तारदाळकरांनी उत्कृष्ट प्रतिसाद देत त्यांच्या या राष्ट्रप्रेमाचे अभिनंदन करत कौतुक केले. अमजद खान यांनी हेल्मेटचा वापर, वेग मर्यादा, सिग्नलचे पालन, मोबाईलचा वापर टाळणे याबाबत स्थानिक तरुणांना जागरूक केले. अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला उभे राहून फलक व बॅनरद्वारे माहिती देण्यात आली. युवकाने स्वतःच्या खर्चाने हे अभियान राबविले असून त्यांच्या या उपक्रमास ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी जावेद कन्नूर, अकबर करडी, इक्बाल शेख, हुसेन शेख, सुहास खोत, संजय टकले, सोमनाथ डोईफोडे, सलमान सय्यद, साकिब कन्नूर, अकीब कन्नूर, प्रकाश हुक्किरडे, शरीफ शिरगावे यांच्यासह तारदाळ परिसरातील लोकप्रतिनिधींनी त्यांचे स्वागत करत भावी प्रवासास शुभेच्छा दिल्या.